कसं असतं ना, आयुष्यामध्ये काही गोष्टी आपण आवड म्हणून सुरुवात करतो आणि आपल्याला त्या चांगल्याही वाटत असतात, पण त्यानंतर ना ती गोष्ट आपल्या गरजेची होऊन जाते. तर माझंही काही असंच झालेलं आहे. सुरुवातीला मी शिवायला शिकले, मला आवड होती म्हणून मग मी शिवायची. त्याच्यानंतर छान माझ्याकडे ब्लाऊज वगैरे शिवायला लेडीज यायच्या, भरपूर काम यायचं. ते करता करता नंतर मग मी टीचिंग कोर्स केला आणि मग मी सुरुवात केली शिकवायला. तर खूप छान वाटायचं मुलांबरोबर वेळ घालवणं वगैरे सगळं आणि अजूनही मला तेवढंच आवडतं. पण आता असं झालेलं आहे ना की जणू क्लास घेणं, शिकवणं हे ना माझी एक गरज झालेली आहे आणि मला वाटतं मला ते करावंच लागणार. तर असं असतं आणि या गोष्टींमुळे काय होतं की खूप काही सॅक्रिफायसेस करावे लागतात. म्हणजे नॉर्मली सगळेजण ज्या प्रकारे राहतात ना, मला तसं राहता येत नाही. कुठे जाणं येणं असेल की अवॉइड करावं लागतं, कारण मुलांच्या परीक्षा आहेत. नॉर्मल टीचर म्हणून शाळेत होती ना, त्यावेळेला कधी काय प्रॉब्लेम असेल तर मी एखाद लीव तरी घेऊ शकायची. पण आता असं झालेलं आहे ना की क्लासमुळे एक्झामच्या वेळेला म्हणा किंवा ब संडेच्या दिवशीसुद्धा क्लास घ्यावा लागतो. म्हणजे आपल्या गरजेनुसार आपल्याला ना काही सॅक्रिफायसेस करावे लागतात. तर आता मी जस्ट क्लासहून आले, कारण का मॉर्निंगचा बॅच असतो नऊ ते साडे अकरापर्यंत. ते झाल्यानंतर मी घरी आली आणि आल्यानंतर ना डायरेक्ट किचनमध्ये शिरले, कारण जाण्याच्या आधी ना वाटाणे सोलायला घेतले होते, ते तसंच सोडून मी गेलेली. म्हटलं आल्यानंतर ना बाहेर असेल तर लगेच मला करता येईल. तर आधीसुद्धा मी वाटाणे अशा प्रकारे ना सोलून ठेवलेले आहेत आणि खूप सारे व्हिडिओज पाहिलेले की वाटाणे ठेवायचे असेल तर ते शिजवावे लागतात वगैरे, तसं काही नाही आहे. फक्त ना वाटाणा सोलायचा, त्यातले चांगले वाटाणे घ्यायचे, जराही खराब असेल ना फक्त तो वाटाणा घालायचा नाही. आणि नंतर मध्ये फ्रीजरमध्ये ना आपल्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये किंवा एखाद्या टाईट कंटेनरमध्ये तुम्ही ठेवा. सहा महिने वर्ष आरामात टिकतात. वेगवेगळे ठेवा, म्हणजे बाहेर ज्या वेळेला आपण काढतो ना त्यावेळेला पूर्ण बाहेर काढलं की काय होणार की दाणे मग थोडा वेळ बाहेर राहणार. त्यापेक्षा छोटे छोटे आपण पाऊच बनवले, कंटेनर बनवले की ते वापरू शकतो. तर आता जाताना ना मी आज काही जास्त खाल्लं नव्हतं, कारण थोडा उशिरा म्हणजे उठायला थोडा उशीर झालेला. सकाळचं पाणी वगैरे भरून नम्रताचा टिफिन असतं, कारण का नम्रताचा जॉब पण सकाळचाच आहे, ती शाळेमध्ये जॉब करते. तर त्यासाठी मग तिचं सगळं झाल्यानंतर मी जास्त काही नाश्ता केला नाही, मी आपलं झोपलेली आणि उठली, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि त्यानंतर मी निघाली. तर आता आल्यानंतर ना म्हटलं लाडूसुद्धा खाऊन घेऊया आणि छान लाडू आम्ही बनवलेले आहेत मेथीचे आणि त्याचा व्लॉगसुद्धा अपलोड आहे, तर एकदा तुम्ही नक्की पहा. माझ्या आईच्या पद्धतीने आम्ही बनवलेले लाडू इतके छान होतात, इतके पौष्टिक असतात ना. तर आणि हिवाळा चालू आहे तर नक्कीच बनवा. तर आता ना माझा लाडूच खाऊन झाला, पण दर्शन मेथीचा लाडू खात नाही, तर त्यासाठी त्याला म्हटलं की चल तुझ्यासाठी एक पराठा बनवते. तर आता मी इथे त्यासाठी चीज पराठा बनवायला घेतलेला आहे. हा चीज पराठा ना खायला खूप छान वाटतो आणि मुलांना तरी ना स्पेशली खूप आवडतं, कारण मुलांना तर चीज वगैरे या गोष्टी ज्या आहेत ना त्या खूप आवडीच्या असतात. तर शाळेत जाताना लहान मुलांना पण तुम्ही ना टिफिनमध्ये हे देऊ शकता.
आणि थंड झाल्यावर सुद्धा ना चीज पराठा खायला छान वाटतो. असं काही कंपल्सरी नाही आहे की तुम्हाला तो गरम गरमच खायचा आहे. तर आता मी याच्यावर ना थोडंसं पीठ असं शिंपडलं, कारण मग ते चिटकू नये म्हणून. आणि त्यानंतर छान असा शेकूनसुद्धा घेतला. तर शेकताना मी त्याला तूप लावलं. तेल लावण्यापेक्षा ना मला असं वाटतं की जर आपल्याला बनवायचं असेल तर तूप बरा. आणि तूप ना मी काही आता तरी मी लावलेलं आहे, कारण ते चिटकू नये म्हणून, नाहीतर मी तूप ना शेकून झाल्यावर लावते. कारण आपण शेकताना तूप लावलं ना की ते असं करपतं आणि त्याचं पूर्ण धूर निघू लागतो. मग त्यापेक्षा ना वरतून लावून खायचं. आणि आता इथे मेयोनीज आणि त्याचबरोबर शेजवान चटणी दोन्हीही मस्तपैकी मी स्प्रेड करून घेतले. आणि जसं आपण ची पिझ्झा कट करतो ना त्याचप्रकारे मी पिझ्झा कटने कटरने कट केला आणि आता दर्शनला दिलेला आहे. तर गरम गरम आहे, तर थोड्या वेळाने तो खाऊन घेईल. तर आता मी बनवायला घेणार आहे कोबी. तर आता कोबी बनवताना कोबी कापायचा म्हटलं तर आपल्याला वेळ पण लागतो आणि चाकूने किंवा विळीने मी कट करते. पण आज स्वयंपाकाची घाई चाललेली आहे, कारण क्लासहून येईपर्यंतच मला उशीर झाला. कारण कसं की काही मुलांना पॅरेंट्स उशिरा आले की मग तेवढा वेळ थांबावं लागतं आणि निघायच्या आधी मग झाडू पण वगैरे मारायचं असतं, कारण दुपारचा जो बॅच असतो त्या मुलांना मग आल्यानंतर कचरा वगैरे असला तर बरं वाटत नाही. यासाठी मी निघायच्या आधी झाडू वगैरे मारून स्वच्छ करून निघते. आणि आता कोबी मी पाहिला तुम्ही कसं मी जो बटाटा पिलर आहे ना त्याच्याने मी आपलं व्यवस्थित कट करून घेतला आणि स्लायसर बटाटा स्लायसरने. आणि जे वाटाणे आहेत ना हे आधी करून ठेवलेले बघितले तुम्ही, अगदी मोकळे राहतात, असे घट्ट पण होत नाही. तर तुम्ही नक्की ट्राय करा. सहा महिने तर निवांत तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, काहीही प्रॉब्लेम होणार नाही याची मी गॅरंटी देते. कारण याच्या आधीसुद्धा मी वाटाणे ठेवले होते आणि ते माझे मी कमीत कमी सात आठ महिने वापरलेले. सो आता इथे मी कुकरमध्येच फोडणी देते. तर मी कोबीची भाजी कुकरमध्येच बनवते आणि कुकरमध्ये बनवलेलीच भाजी मला खायला आवडते. तर फक्त मोहरीची मी फोडणी दिली आणि इथे ना मी आता टोमॅटो पण घातलेला आहे. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि मीठ. तर थोडं लाल तिखट घालून बनवली ना कधी कोबी तर खूप छान वाटते. आणि कसं आज डाळ बी बनवलेली आहे ना, पिवळी डाळ आहे, गोडी डाळ, तर त्याचं कॉम्बिनेशन त्याबरोबर पिवळी भाजी असेल ना की एवढं मग बरोबर वाटत नाही. तर जरा ताटामध्ये सुद्धा छान वाटायला हवं. तर एक पिवळी डाळ आहे तर लाल भाजी आहे, तर असं कॉम्बिनेशन मला आवडतं. तर त्यासाठी मी आता केलं. आणि आता दुपारी क्लासला निघायच्या आधी ना थोडा चहा वगैरे घेते, तर म्हणून आत्ताच मी काय केलं की सगळं ज्या ज्या वस्तू संपलेल्या आहेत त्या भरून ठेवल्या ना की होत जातात. कारण कसं पूर्ण दिवस माझा बिझी असतो, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना मग त्या कधी कधी नाही केल्या की त्या तशाच राहतात. मग त्यामुळे आता भाजी होईपर्यंत इतर कामंसुद्धा माझी चालूच असतात. म्हणजे असं नाही आहे की झालं तर चला निवांत बसायचं आहे.
तर क्लिनिंग करायचं आहे म्हणा, काही भरायचं आहे किंवा मग घासलेली भांडी ती मांडायची आहेत, तर मांडणीमध्ये ते मी सगळं करते किंवा झाडू मला करायचं आहे, लादी पुसायची आहे किंवा छो थोडीफार भांडी राहिलेली आहेत तर सिंकमध्ये असलेली तेवढी भांडी घासून घेणं, म्हणजे या सगळ्या गोष्टीसुद्धा ना मी त्याच्याबरोबरच करत असते. त्यामुळे कसं होतं की दोन सव्वा दोनच्या आधीच माझं सगळं क्लिअर होतं आणि नंतर मग आम्ही दोन वाजेपर्यंत जेवायला बसतो. म्हणजे आम्ही दीड वाजे दीडच्या नंतरच जेवतो, कारण नम्रता शाळा सुटल्यानंतर सगळी मुलं गेल्यानंतर त्यांना निघायचं असतं आणि त्यासाठी ना मग ती आली की आम्ही जेवायला बसतो. तर इथे पाहू शकता मस्त अशी कोबीची भाजी ना झालेली आहे आणि अगदी ना फक्त दोनच शिट्या आणि याच्यामध्ये मी पाणी वगैरे काही शिंपडलेलं नव्हतं, डायरेक्ट केलेली भाजी आणि जरासुद्धा खाली लागत नाही, कारण कोबीला पाणी सुटतं आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे मस्त भाजी होती आणि वाटाणा घातलेली कोबीची भाजी ही माझी फेवरेट आहे, मला खूप आवडते खायला. आणि वाटाण्याचं सीझन असेल ना तर मी नेमके वाटाणे सगळ्या भाज्यांमध्ये घालते. त्यानंतर आता मुगाची डाळ, तर जसं मी तुम्हाला सांगितलं मुगाची पिवळी डाळ करणार आहे. तर आता मी डाळ जी आहे ना नंतर फोडणीला देणार नाही आहे, त्यासाठी मी आता काय केलं, डाळ धुवून घेतली, त्याच्यामध्ये पाणी घातलं, हळद, मीठ, कढीपत्ता आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, हिरवी मिरची आणि लसूण, या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना मी फोडणीमध्येच टाकणार. कधी कधी मी याच्यामध्ये थोडासा कांदा पण घालते, थोडा टोमॅटो पण घालते, ते पण छान वाटतं, आणि थोडीशी हिंग, असं सगळं घालायचं आणि एकाच वेळेला कुकर लावून ठेवून द्यायचं. कुकर लावताना मी लसूण टाकायला विसरलेली, तर पुन्हा झाकण काढलं आणि लसूण आता घातले आणि मस्त ना तीन शिट्या केल्या की आपली डाळ एकदम मस्त गरगरीत अशी शिजून होते. आणि मुगाची डाळ शिजायला ना जास्त वेळ लागत नाही आणि खूप वेळ ती ठेवली ना की ती तळायला लागतेसुद्धा, त्यामुळे दोन तीन शिट्यातच बंद करायची. आणि आता चपात्यासुद्धा माझ्या झालेल्या आहेत. तर चपातीचा डब्बा मी घासून ठेवलेला होता, तर तो आता स्वच्छ पुसून घेतला आणि त्यात मी आता चपात्यासुद्धा ठेवलेल्या आहेत. आणि माझे चपातीचे व्हिडिओज खूप जणांना आवडतात, छान वाटतं आणि खूप चांगली प्रशंसा करतात जेव्हा माझ्या चपात्या फुगताना पाहतात. तर आता ना इथे जेवण झालेलं आहे. त्यानंतर ताबडतोब मी होती तेवढी सगळी भांडी घासली आणि आता ही भांडी ना मी उन्हामध्ये अशीच ठेवून जाणार, म्हणजे संध्याकाळी जेव्हा क्लासहून येते ना तोपर्यंत सगळी भांडी जी असतात त्यातलं पाणी सुकलेलं असतं आणि मग ती भांडी ना चहा होईपर्यंत वगैरे मग मांडायलाच बरी पडतात. आणि आता इथे ना मी खारीक काढलेला आहे, ते उन्हात मला ठेवायचं आहे आणि मला ना खारीकचे मस्त लाडू बनवायचे आहेत, म्हणजे मला मखाण्याचे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी थोडं थोडं प्रिपरेशन मी रोजचं करते.
तर आता सगळं काम झालं, फक्त दहा मिनटं हातात होती, तर म्हटलं चला तोपर्यंत जरा आपण मस्त असं आडवं पडूया. तोपर्यंत दर्शनशी थोड्या गप्पा केल्या आणि आता डायरेक्ट क्लासहून आल्यानंतरचं मी शूट केलेलं आहे. तर क्लासहून येताना मी भरपूर असे कॉफीचे पाऊच आणलेत, कारण मी जास्त चहा घेत नाही ना, तर कधी कधी असं वाटतं ना क्लासला जाताना काहीतरी प्यावं जरा फ्रेश वाटण्यासाठी, तर मी त्यावेळेला कॉफी करून पिते. तर आता कॉफी वगैरे घेतला आणि त्यानंतर उन्हात ठेवलेले जे सकाळी मी खारीक होते ना ते थोडे ड्राय छान झालेले, तर ते आता फोडायला घेतले. म्हणजे त्यातल्या जे बिया आहेत ना त्या सेपरेट करणं खूप गरजेचं असतं आणि हेच काम असतं. आणि पाहू शकता छान एकदम ना खारीक सुकलेला आहे, त्यामुळे मस्त एकदम बिया पण निघत आहेत आणि खूप ड्राय आणि छान वाटतंय. म्हणजे हे ना आता तुकडे करून ठेवले की नंतर मिक्सरला फिरवले की त्याची छान पावडर होते, म्हणजे असं रखरखीत पावडर होते आणि ती आपण लाडूमध्ये घालू शकतो. सो आता माझं चाललेलं आहे ना काम, तोपर्यंत नम्रताने सुरुवात केली पूजा करायला, कारण आज अमावस्या आहे. तर आमच्याकडे काळ्यान मातेचं जे स्थान असतं तिथे ठेव ठेवलेला जो नारळ आहे ना तो अमावस्येच्या दिवशी बदलायचा असतो, नैवेद्य दाखवायचं असतं. तर नैवेद्याला मी दूध साखर वगैरे ठेवते आणि कधी वेळ असेल ना त्यावेळेला मग असं नैवेद्यासाठी काही ना काही शिरा वगैरे बनवते. तर आता नम्रताने छान दारात रांगोळी पण काढलेली आहे, खूप सुंदर वाटली. आणि रांगोळीला कलर न भरता तिने फक्त हळद कुंकू लावला, कारण रांगोळीना फक्त पांढरी ठेवायची नसते, त्याला हळद कुंकू तरी लावायचा किंवा मग त्याच्यामध्ये रंग भरायचे. तर माझी पूजा चालू आहे आणि दर्शनचं काम चालू आहे, दोघेही बिझी आहेत आणि मी पण ना लाडूसाठी तयारी करत बसलेली. सो आज अमावस्या आहे, तर त्यामुळे आमच्याकडे कसं नम्रता जिथे उभी आहे ना तिथे साईडला जे लक्ष्मी मातेचा फोटो आहे तिथे काळीन मातेचं आम्ही स्थान म्हणतो, तर तिथे नारळ ठेवलेला असतो आणि तो नारळ ना दर महिन्याला बदलायचा, जे नवीन नारळ ठेवायचा आणि जुना जो नारळ आहे तो फोडायचा. आता नवाने फोडून ठेवलेला आहे. कधी कधी ना तो नारळ जो आहे तो असा काळवटलेला किंवा असा निघतो, कधी चांगला निघतो, कधी सुकलेला निघतो. तर आपल्या घरावरचं जे काही संकट वगैरे असतं, काही निगेटिव्हिटी असते, ते सगळं ना असं की ते नारळ आपल्यावरती घेतं, म्हणजे देवी आई जी आहे ती आपल्यावरती कोणतेही संकट येऊ देत नाही. सांगितलेलं मी उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन कोणती बॅग आम्हाला हळदी कुंकूला दिलेली आहे ती. खूप सुंदर, म्हणजे मी पॅकेटच काढलं नव्हतं, त्याच्यामध्ये बॅग होती, जे वाण दिलं होतं. तर हे आहे हळदी कुंकूचं वाण, खूप सुंदर अशी बॅग आहे. पहा आतमध्ये, म्हणजे दोन दिवसासाठी सुद्धा कुठे गेलं ना तर आपण ह्याच्यामध्ये आपल्या कमीत कमी पाच सहा साड्या वगैरे सगळं ड्रेस किंवा अजून काही एक्स्ट्रा आपण आपलं असेल ना मटेरियल तर ठेवू शकतो. प्लस इथे एक्स्ट्रा ओपन करण्यासाठी झीप पण आहे, ती आता मी ओपन केलेली काल, तर ती अजून बंद केली नाही आहे, पण याला शॉर्ट करून सुद्धा एवढा वापरू शकतो किंवा मग अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये ॲडिशनल एक पा पाऊच पण किती सुंदर आहे, म्हणजे हा इथे पूर्ण अशा प्रकारे पाऊच आहे.
आणि इथे आतमध्ये सुद्धा आपण आपल्या काही वस्तू असेल तर ठेवू शकतो. प्लस इथे एक हिडन पाऊच आहे उलट्या साईडला. तर खूप छान वाटली मला ही बॅग जी आहे ना, खरंच एकदम अशी सुंदर आहे. कुठेही म्हणजे आपल्याला नेहमी उपयोगाला येणार अशातली आहे. आणि इथे एक चैन आहे, हे पहा, इथे पण एक छोटी चैन आहे. त्यानंतर आतमध्ये सुद्धा इथे एक चैन आहे. म्हणजे अशी कप्पे चांगले दिलेत. आणि इथे ना साईडला ओपनवाले असे कप्पे आहेत दोन, जिथे आपण आपले कार्ड्स वगैरे काय असेल ना तर ते ठेवू शकतो. किंवा मग ब्रश वगैरे असतात, जाताना ब्रश न्यायचं आहे, कॉलगेट न्यायचं आहे, ते साईडला आपण इथे ठेवू शकतो. तर मी दाखवते अशा प्रकारे आहे पहा. तर खूप छान व्यवस्थित आणि मस्त अशी बॅग मिळालेली आहे. आणि आम्ही फक्त दोनशे पन्नास रुपये काढले होते प्रत्येकी आणि त्याच्यामध्ये एवढी बॅग दिलेली आहे, म्हणजे खरंच खूप छान. आणि ही सगळी खरेदी ना राजेश्रीने केली आहे, जिला मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं. तिने इनिशिएटिव्ह घेतलं सगळं जाऊन मार्केटमध्ये फिरून वगैरे स्वस्त आणि छान वस्तू मिळतील याची पूर्ण तिने काळजी घेतली आणि छानच वस्तू आणलेली आहे. तर चला तिला thank you म्हणूया. आणि मी जसं सांगितलेलं तुम्हाला की आजच्या ब्लॉगमध्ये दाखवेन म्हणून मुद्दामच दाखवली. तर आता लाडू जे बनवायचे आहेत ना ते मी आज नाही तर उद्या बनवेन, कारण आता वेळ भरपूर झालेला आहे. कारण खारीक मला हे करेपर्यंत ना बिया वगैरे काढेपर्यंत वेळ गेला. सो उद्या मी लाडू नक्की बनवणार आहे मस्त एकदम छान असे. तर रेसिपी शेअर करेन आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. सो आजचा ब्लॉग तुम्हाला जर आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच माझ्यावरती छान प्रेम करा आणि माझे ब्लॉग्स पहा. चला भेटूया. सगळ्यांनी मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. Bye bye, take care.